आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.
कोपरगाव शहरामध्ये आमच्या या मतदारसंघामध्ये आदरणीय खासदार लोखंडे साहेब यांची आता तिसऱ्यांदा हे निवडणुकीला उभे आहेत. या कोपरगाव मत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सहाशे कोटींची कामं खासदार साहेबांनी आणलेली आहे. आमच्या कोपरगावमध्ये म्हणाल तर दहा ओपन जिम दिलेले आहे, ऐंशी लाखाचं योग भवन दिलेलं आहे, महिलांसाठी भाजी विक्रेत्यांसाठी कोल्ड स्टोरेज दिलेला आहे, हायमॅक्स दिलेला आहे, चौका चौका सीसीटीव्ही लावलेले आहेत. आमच्या माध्यमिक शाळांना जिथे गोरगरिबांची मुलं शिक्षण घेतात अशा शाळांना खासदार साहेबांनी डिजिटल लॅब दिलेले आहेत. म्हणजे गोरगरिबांचा सुद्धा विचार खासदार साहेबांनी केलेला आहे. गावात म्हणाल तर सभा मंडप मंडप दिलेले आहेत, मंदिरांना हे दिलेलं आहे, निधी दिलेला आहे आणि एरोप्लॅन दिलेला आहे. जल मिशन अंतर्गत मोठं काम खासदार साहेबांचं चालू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं एकशे ब्याऐंशी गावांची तहान खासदार साहेबांनी भागवलेली आहे आणि निळवंड्याचा म्हणूनच त्रेपन्न वर्षाचा रखडलेला प्रश्न खासदार साहेबांनी मार्गी लावलेला आहे. आणि येत्या काळामध्ये घाटमाथ्याचं पाणी वळवून या मतदारसंघाचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी खासदार साहेब अग्रेसर आहेत. अशी एक ना अनेक असंख्य बहुसंख्य कामं खासदार साहेबांनी दिलेली आहे आणि ती कामं करण्यासाठी खासदार साहेबांना निधी मिळवून आणावा लागतो. त्यासाठी त्यांना वर्षातले तीस ते चाळीस दिवस दिल्लीला थांबावं लागतं. म्हणून कदाचित थोड्याफार भेटीगाठी प्रत्यक्ष कमी पडल्या असतील, पण तरी सुद्धा खासदार साहेब ज्या ज्या गावामध्ये आपल्या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये मोठमोठे त्यांचे जे ग्रामदेवतेचे कार्यक्रम असतील, जगातले गावातले सामुदायिक कार्यक्रम असतील, अशा मोठमोठ्या कार्यक्रमाला आवर्जून खासदार साहेबांनी पाचही वर्ष हजेरी लावलेली आहे. म्हणून खासदार साहेब भेटले नाही असं म्हणणं हा मुद्दा सुद्धा या ठिकाणी मी खोडून काढते की असं झालेलं नाहीये. खासदार साहेब कायम शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्कात होते. धन्यवाद.
दोन हजार चोवीसची लोकसभा ही देशाच्या हिताची निवडणूक आहे. ही गल्लीतील ग्रामपंचायतीची किंवा नगरपालिकेची निवडणूक नसून देशाच्या विकासाची निवडणूक आहे. गेली दहा वर्षापासून आदरणीय मोदी साहेबांनी या देशामध्ये जो विकास केला आणि आपला देश, भारत देश हा विकसनशील देशाच्या चौथ्या क्रमांकावर आणून ठेवला. खऱ्या अर्थानं सीमेवर रक्षण करणाऱ्या जवानांच्या रक्षणाची जबाबदारी घेतली आणि आजही आपल्या देशाकडे कोणीही वाकडा डोळा करून बघू शकत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हटलं तर मोदी साहेब आहेत. आणि म्हणून मोदी साहेबांनी जो विकास केला आणि त्या विकासाच्या जोरावर आम्ही कोपरगाव तालुक्यामध्ये नव्हे तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही मतदान मागत आहोत. आणि याही पुढे आपल्या सर्व मा माता भगिनींचे रक्षण करण्यासाठी, त्याचबरोबर देशाच्या विकासासाठी आणि या ठिकाणी जो आपला जो पाठीमागचा बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी आणि आदरणीय खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब यांनी जे जलदूत खासदार ज्यांना म्हटलं जातं त्यांनी जे निळवंड्याचा प्रकल्प पूर्ण केला, चाऱ्या चाऱ्यांच्यासाठी बाराशे कोटीची निधीचा या ठिकाणी तरतूद केली. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली ज्या सरकारने गोरगरीब जनतेसाठी ज्या योजना राबवल्या त्या योजनांचा उहापोह करत आम्ही स जनतेकडे मतदान मागत आहोत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी लोखंडे साहेबांचं जर विकासाचे मुद्दे जर पाहायची ठरली तर कोपरगाव तालुक्यामध्ये लोखंडे साहेबांनी अनेक कामे केली. त्यामध्ये कोपरगाव शहराचं जर सांगायचं झालं तर या ठिकाणी कोल्ड स्टोरेज असतील, त्याचबरोबर ओपन जिम असतील, त्याचबरोबर आपल्या योगा भवन असेल, हायमॅक्स असेल, हायमॅस्ट असतील, त्याचबरोबर सांस्कृतिक भवन असतील, सभामंडप असतील, त्याचबरोबर प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेला डिजिटल शाळा बनवण्यासाठी कॅम्प्युटर असतील, त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी अतिशय या आया बहिणींची सुर सुरक्षा वाढावी, त्याचबरोबर प्रशिक्ष प्रशिक्षणाला मदत व्हावी, त्याच योगाने आपल्या शहरामध्ये प्रत्येक चौका चौकात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचं काम आदरणीय खासदार साहेबांनी केलेले आहेत. त्याचबरोबर नगर मनमाड रोड असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, मुख्यमंत्री सडक योजना असेल, अशा विविध योजना साहेबांनी घराघरापर्यंत गावागावापर्यंत पोहोचवल्यात आणि साहेबांचा विकासाच्या कामावर आणि मोदी साहेबांच्या नावावर ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. आणि या निवडणुकीत आम्ही भरघोस मताने या कोपरगाव तालुक्यामध्ये आदरणीय आमदार आशुतोषदादा काळे असतील, आदरणीय माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे असतील, राजेशजी परजणे असतील आणि आमची शिवसेना असेल, मनसे असतील, आर पी आय असेल, या सर्व संघटनांच्या बळावर आम्ही कोपरगाव तालुक्यातून जास्तीत जास्त म्हणजे लाख एक लाख मताच्या फरकानेही पुढे या ठिकाणी या ठिकाणी आदरणीय खासदार साहेबांना आम्ही मतदान करणार आहोत आणि निवडून आणणार आहोत, यात आमची कुठलीही शंका नाही.
ही लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि आम्ही अ, खासदार लोखंडे साहेबांचा प्रचार कोपरगावात करत आहोत. रिस्पॉन्स उत्तम मिळत आहे. लोखंडे साहेबांची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण हा प्रभू श्री रामचंद्रांचा होता. धनुष्यबाण हा बाळासाहेब ठाकरेनंतर कोणाला पेलवणार नव्हता, तो ज्या लोकांनी काँग्रेस राष्ट्रवादीकडे गहाण ठेवला होता तो धनुष्यबाण एकनाथ शिंदे साहेबांनी दोन हजार तेवीस साली सोडवलेला आहे.
ठाकरे गटाकडून आरोप केला जातो की धनुष्यबाण अं, कोणीतरी चोरलेला आहे, कसं बघताय तिकडे?
सोडलेला नाही, हा यांनी काँग्रेस राष्ट्रवादीकडे गहाण ठेवला होता, तो शिंदे साहेबांनी सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यानंतर राम मंदिर सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. या मुद्द्यावर आम्ही निवडणुकाला सामोरे जात आहोत.